नमस्कार सर्वांना. विषय असा आहे का इतिहास गाव आहे, इतिहास साक्षी असं म्हणतात ते. पहिले मी काम काय करत होतो, आता हे बघितलं तसं जोडदार पण आहे, मित्र पण आहे. आणि तुम्हाला सांगतो बंधू प्रेम जे जीवरमधलं प्रसिद्ध सुप्रसिद्ध दुकान एकदम चिकाटीने तुम्हाला सांगतो दुकानावर राहून काम करणारे आमचे जिवलग मित्र आणि नावसुद्धा दुकानात त्यांचं बंधुप्रेम आहे. तर पहिलं माझं इलेक्ट्रॉनिकचं दुकान होतं. आज ह्यांची ऑल फॅमिली आलेली. तर कशाला आलं ते काय सांगतो तुम्हाला. तर त्या अगोदर थोडीशी चर्चा आम्ही करतो, ऐका तुम्ही. राजाभाऊ कशा दुकान आहे सांग बरं.
बोला. इलेक्ट्रॉनिकचं.
हां, कुठे शिकाय? जीवरमध्ये?
जीवर भुयारी मार्गापाशी.
तालुका करमाळा, जीवर, जिल्हा सोलापूर. ह्या मध्ये तुम्हाला सांगतो भुयारी मार्ग निघलाय म्हणजे रेल्वेचा खालून, तिथंच आहे दुकान. आज किती वर्ष झालं दुकान आहे?
14 वर्ष झाले.
आणि असं दुकानदारी करायची जर कोणाला असली तर फक्त भाऊ तुझ्याकडनं शिकावं, कारण की निस्वार्थीपणाने हसत खेळत माणसाच्या मनावर राज करून प्रेमाने माणसं जिंकून कस्टमर आणि चिकाटीने उघडणार, सकाळ उघडले संध्याकाळपर्यंत. आज तुम्हाला सांगतो एवढं कस्टमर धंद्यापेक्षा त्या मार्केटपेक्षा माणसं लय जुळवले राजभाऊने. आणि माझं पण एक छोटंसं दुकान होतं इलेक्ट्रॉनिक. पहिले लाईट फिटिंग ठेव्या फिव्या समजा रिपेअर करावं, फॅन मिक्सर हे ती समजा. म्हणून म्हणलं इतिहास गावा साक्षी आहे. मी तुझ्याकडनं किती माल न्यायचो?
भरपूर न्यायचं.
त्या टायमिंगला पडत्या काळामध्ये मला लय सहकार्य केलं. टीव्हीचं स्पेअर पार्ट उधार दे, फिटिंगच्या पट्ट्या दे, बल्ब दे, वायर दे, 1 mm 2 mm हां तर स्केअर बॉक्स म्हणा, पट्टी मोदीची किंवा इस्त्रीच्या कॉयली ही ती भरपूर दिलं. कधी लहान पोरं आजारी पडल्यानंतर तुम्हाला सांग कधी पैसे लागले तरी पैसे देतो. असा हा माझा जीवातला काळजाचा तुकडा एका ताटात खाल्लेला. तर काय झालं काय, आपण ऑफर ठेवली होती 1 किलो मसाल्यावरती एक साडी फ्री. तर आज भाऊने तुम्हाला सांगतो 30 लाखाचा बंगला बांधलेला आहे आणि ते वास्तुशांतीचं आमंत्रण द्यायला आला आणि त्यांनी साडी बघितली आणि म्हणलं साड्या कुठनं घेतल्यात, लयच भारी साडी वहिनीला आवडली. लगेच तुम्हाला सांगतो दुकानात नेलं. आज तुम्हाला सांगतो आम्ही तिथून एक 100 साडी उचललेली. तर इकडं बघितलं दाखवतो. हा इकडं इकडं आहे. ही बारकी होती हा ना रे? हा हा बारका होता, ही बारकी होती. हिला लहानपणी पान लागलं होतं. त्या टायमिंगला राजाभाऊची परिस्थिती काय होती मला माहिती आहे. जीव खालीवर खालीवर होत होता. मग आम्ही आलतो रानामध्ये ह्यांच्या बोर वगैरे हे ते फिरायचो. पहिलं गयाचं केलं, गया दुधू हे ते कुक्कुट पालन, लय काय पण कष्टाळू माणूस, झटपट्टी काय ना काय करणारा.
कुक्कुटपालन.
आणि इकडं बघितलं ताईत. आणि काय करते प्रियंका? हळद कुकू लावून. राजाभाऊ तुला सांगतो.
हां.
हां, ते आता देव देव या. हे मसाला तुला सांगतो, दाखव मसाला कुठला आहे आपला. आई साहेब काळा मसाला.
मसाला.
काळा मसाला आहे. भाजी बनवायची कशी झाली ती मला सांगायची.
100%.
काय तर इकडं वहिनी, वहिनी किती साड्या उचलल्यात हो तुम्ही?
100 साड्या. हा, बारामतीतलं महालक्ष्मी टेक्स्टाईल सुप्रसिद्ध दुकान, एकदम व्हरायटीतल्या साड्या घेतलेल्या ताईने आणि सेलमध्ये म्हणजे होलसेलमध्ये कमी रेटमध्ये दिलेल्या, पण अशा ब्रँड साड्या घेत त्यांना भेटलेल्या आहेत. प्रत्येक लेडीज त्याचं सूत वगैरे एवढं भारी आहे ना, समजायला आवडणार. घाला की, घाला की, जावा पलीकडं जावं, घाला. अहो, जावं ताई, निघा हाताला धरून तिकडं.
उशीर झालाय म्हणतात ते.
भाऊ चारचाकी घेऊन आलाय, त्यामध्ये समजा मटेरियल हे टाकलेलं आहे. आणि बरं, कसं वाटतं राजभाऊ आज? किती किती दिवस झाले मी तुला बोलत होतो?
एकदम. जसं तू बारामतीत आला तेव्हापासून बोलत होतो, पण येणंच होत नव्हता.
येणंच होत नाही.
हां.
आणि एकदम साधं राहणीमान, साधं सिंपल माणूस आहे हा. तर पडत्या काळामध्ये तुम्हाला सांगितलं ना मी.
मग मी नाही मोठं की उलट.
काय काय झालं?
मला म्हणतं मोठं की उलट बारकी की.
काय करायचं? उचलून घ्यायचं?
पाया पडायला लागलं होतं.
उचलून घेतात का काय करतात?
काय नाही, बोला तुम्ही तुमचं चला.
पाय पडायचं बाय.
पाया पडासाठी चालू आहे.
पाय बाय. कसं आहे, आपली जी महाराष्ट्राची संस्कृती आली की पहिल्यापासनं की बाबा आपले नातेवाईक आल्यानंतर हळद कुंकाचा हा मान आहे. ते म्हणतात अंगणात तुळस, शिखरावर कळस आणि डोक्यावर पदर आणि कंपाळी कुकू हेच सौभाग्याची खरी ओळख आहे. त्यातलाच हा एक प्रकार आहे की प्रत्येक जण आपल्या घरी आल्यानंतर त्यांना पहिले पाणी द्यावं. पहिल्या काळात शेंगदाणा गुळ देत होते, आता दिलं वेड्यात काढते ना आपल्याला, <laughs> असं आहे.
हां, शेंगदाणा देश पहिले.
तर तुला कसं वाटतंय काय बोल. पूर्ण 5 मिनटं झाले, 8 मिनटं बोलायचे.
8 मिनिटं.
हा, तू बोल, काहीतरी बोल.
असा भरपूर आनंद झाला भेटल्या सर. एक तर गाठ पडत नव्हती आपली.
अजून काय म्हण? हा,
गाठ पडली, भरपूर आनंद झाला. मन प्रसन्न झालं एकदम.
आणि जर कोणाला जर काय लाईट फिटिंगचं मटेरियल होलसेल घ्यायचं असेल किंवा तुम्हाला सांगतो घरातले इस्त्री, साऊंड सिस्टीम, ट्रॅक्टरचं सीझन आला त्याला साऊंड, परत टेप बनवून घ्यायचा असेल किंवा घरातले अजून काही लाईट फिटिंगचे मटेरियल जेवढं असतं तेवढं, आणि किरकोळ गोष्टी वायर, बल्ब, हे ते स्विच वगैरे, इस्त्री, शिगड्या वगैरे समजा जेवढं इलेक्ट्रॉनिक्सचा मध्ये येतं तेवढ्या वस्तू तुम्हाला सांगतो. बंधू प्रेम ह्या नावाने जेऊरमधलं दुकान आहे. तर आता ॲड्रेस सांगितला, रेल्वे गेट पशी, भुयारी मार्गापाशी, तर तिथं जावा आणि आवश्यक भेट द्या त्या दुकानाला.
काय होतंय?
बरोबर ना राजभाऊ?
हां, बरोबर.
कारण की माझं मी सुद्धा मटेरियल, माझं शेटफळला दुकान होतं, आम्ही समजा व्यवस्थित नीट करा. आता टीव्हीचा सीझन संपला, पहिलं जुने टीव्ही ते आम्ही रिपेअर करायचो.
हां, TV संपला.
आडवी पट्टी आली तरी काय झालं सांगायचं, उभी पट्टी आली कलर गेला तरी ट्रान्झिशनचा प्रॉब्लेम जास्त करून ती PTC जात होतं.
बंदच झाले ते. हां, PTC आणि 2229 ट्रान्झिस्टर.
2229, 2229 हा कलर बेसवरचा तो कलरचा झाला.
बेसवरचा कलरचा ट्रान्झिस्टर.
हा, 2229 बारकोसा चिंगे एवढ्याला.
हां, हां. हां. हं.
आणि ती तीन तांगड्याचं काय म्हणायचो आपण त्याला?
ट्रान्झिस्टर असतं ते.
नाही नाही, दुसरा त्या ST पशी असायचा बिवस ना, 1803 ते म्हणतोय रे, 1803.
बिओ, बिओ, बिओ. बिओ असते. हां, 1803. हां, बिओ. हं.
परत जिनर, परत त्याला रजिस्टर, एक जिनर एक बारका जास्त चालायचा कुठला 33 22 33 का कुठला का?
रजिस्टर. 18 वॅट.
18 वॅटचा तो जास्त सर्वांना सॅमसंगला वगैरे हे चालतो तो असतो. इस्त्री कॉईल ते बनवायचं, पायल बिटी, त्याचं आवाजाचं हे ते बरेच म्हणजे ह्या गोष्टी आहेत ना इलेक्ट्रॉनिक मला इस्त्रीचे कॉईल असतो, फ्रीजमधलं फ्रीज गॅस भरायचा, परत कॉम्प्रेसर म्हणा, परत त्याला कॉम्प्रेसर आणि अजून फ्रीजमधला थर्मिस्टर कुलिंग करतो ते, ह्या अशा गोष्टी समजा इलेक्ट्रॉनिकमधलं पूर्ण अभ्यास होता. आम्ही लाईट फिटिंगचे कामं उक्ती घ्यायचो, पोरं लावून करून घ्यायचो, माल उचलायचो, हे करायचं. पण आता तुम्हाला सांगतो झाले दिवस गेले. आता परवीनचं एक दुकान आणि तुझं एक दुकान हा असे तर जेऊरमधलं.
हां.
तर चला भाऊ आला, छान वाटलं. आता जेवणाचा बेत काय नाही, कारण हे देवदेवाला पुढं असंच निघणार आहे, तिथे जेवण करणार आहे. आता चिलेपिल्लीने केलं असं. चला प्रियंका पड पाय लवकर ताईंच्या.
ओके.
पडली.
पडली का?
मगाशीच पडली.
पडली ना? इथं यूट्यूब फॅमिलीने बघितलं नाही. धर पाय लवकर.
पडली की आता.
हा पडली का? बरं, ठीक आहे चला. बराच उशीर झाला आहे आता. तर आम्हाला पण तुम्हाला सांगतो आज मसाला बनवायचा आहे, मसाले सामान आहे. आईनं प्रियंका हे करते त्या कांदा कापते त्या.
घेतला का पण जायचं.
घेतलं साड्या आणलेल्या दाखव का आता मित्रांनो. ही कसं जुन्या ह्याच्यातल्या आपल्या साड्या राहिल्या होत्या, तर हे तुम्हाला दाखवतो. हे साड्या तो फिरशी एकदा आणल्या होत्या, असं कलर हे बघितल्या हा राहिलेल्या.
राहिलेलं.
हे एक 10-12 साड्या आणल्यात, ह्या पाठवायच्यात मसाल्याबरोबर का जुन्या ऑर्डर राहिल्या होत्या, कारण कुरिअर बंद होतं, आजपासून चालू झालं. आणि हे सुद्धा आपलं सीझन हे दिवाळीचं लावलेलं आहे, हे समजा काढून घेतोय आज फायनली. ठीक आहे बघायचं राजाभाऊ चालू करू का? आणि हे लय अधिक असलेला मी तुम्हाला सांगतो पहिल्यापासूनच बघितलं असं चालू केलं. हो इकडं ही पिन हल्ली वाटते हे.
हां तोरण.
हा तोरण लय भारी चमकतो बाबा हे तर. हे काय ओके झालं चालू बघितल्या.
मस्त आहे एकदम.
हां ते मनानेच हे होता. बरं चाल, भाऊने गाडी लावली बाहेर, निघाले आता जीवर.